श्री स्वामी समर्थ. निर्जला एकादशीची वृत्तकथा तुम्ही ऐकली आहे का? चला तर आज मी तीच तुम्हाला छोटीशी सुंदर अशी कथा सांगणार आहे. भीमसेन व्यासजींना म्हणतात की हे पितामह, बंधू युधिष्ठिर, आई कुंती, द्रौपदी, अर्जुन, नकुल आणि सहदेव इत्यादी सर्वजण मला एकादशीचे व्रत ठेवण्यास सांगतात. परंतु महाराज, मी त्यांना सांगतो की मी ईश्वराची आपल्या सामर्थ्याप्रमाणे उपासना करू शकतो, पण उपाशी राहू शकत नाही. यावर व्यासजी म्हणतात, हे भीमसेन, जर आपण नरकाला वाईट आणि स्वर्गाला चांगले मानत असाल तर प्रत्येक महिन्याच्या दोन्ही एकादशींना अन्न खाऊ नये. भीम म्हणतो की पितामह, मी तर आधीच कबुली दिली आहे की मी भूक सहन करू शकत नाही. जर वर्षात एकच उपवास असेल तर मी ते ठेवू शकतो, कारण माझ्या पोटात वृक नावाची आग आहे, म्हणून मी खाल्ल्याशिवाय जगू शकत नाही. अन्न खाल्ल्याने ती शांत होते. म्हणून संपूर्ण उपवास केला तरीसुद्धा एकाच वेळेस अन्नाशिवाय राहणे अवघड आहे. म्हणूनच तुम्ही मला इतका उपवास सांगा की तो वर्षातून एकदाच केला पाहिजे आणि मला स्वर्गाची प्राप्ती होऊ शकेल. श्री व्यासजी म्हणाले की हे पुत्र, अनेक महान ऋषीमुनींनी बरीच शास्त्र वाचली आहेत, ज्यामधून पैशाशिवाय केवळ जरा प्रयत्न केल्यास स्वर्ग प्राप्त होऊ शकतो. याच प्रकारे धर्मग्रंथात दोन्ही बाजूंच्या एकादशीचे व्रत तारणासाठी ठेवले आहे. व्यासजीचे बोलणे ऐकून भीमसेन नरकात जाण्याच्या नावाने घाबरून कापू लागला आणि म्हणाला की आता मी काय करावे? मी एका महिन्यात दोन उपवास करू शकत नाही. होय, मी वर्षात एक उपवास करण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणूनच वर्षामध्ये एक दिवस उपवास करून मला मुक्त केले जाऊ शकेल तर असा एक उपवास सांगा. हे ऐकून व्यासजी म्हणाले की वृषभ आणि मिथुनच्या संक्रांतीच्या दरम्यान ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये एकादशी येते, त्याचं नाव निर्जला आहे. आपण त्या एकादशीचे व्रत करा. या एकादशीच्या उपवासात अंघोळ आणि आचमन या व्यतिरिक्त जलवर्जित आहे. या दिवशी कोणी भोजन घेऊ नये, कारण अन्न खाण्याने उपवास खंडित होतो. एकादशीला सूर्योदयापासून द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत पाणी न घेतल्यास सर्व एकादशीच्या व्रताचे फळ मिळतं. द्वादशीला सूर्योदय होण्यापूर्वी उठणे, स्नान इत्यादी करून ब्राह्मणांना देणगी द्यावी. व्यासजी म्हणाले की हे भीमसेन, देवांनी स्वतः मला सांगितले आहे, या एकादशीला निर्जल राहून माणूस सर्व पापांपासून मुक्त होतो. जे लोक निर्जल एकादशीचे व्रत करतात त्यांना मृत्यूच्या वेळी यमराज नव्हे तर स्वयं देवदूत त्यांना पुष्पक विमानात बसवून स्वर्गात घेऊन जातात. म्हणून म्हणून निर्जला एकादशीचा व्रत जगातील सर्वोत्तम आहे. त्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. म्हणून या एकादशीला भीमसेनी किंवा पांडव एकादशी देखील म्हणतात. तर तुम्हाला सुंदर छोटीशी कथा कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ही कमेंट करा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.